नमस्कार मित्रांनो, आज आपण आहे पेहे येथे डॉक्टर राहुल गायकवाड यांच्या बागेत. तर अ, छाटणीपासून हार्वेस्टिंगपर्यंतची ही बाग होती आपल्याकडं. टोटल जवळपास हे तीन वर्षे कंप्लीट असणारे बाग जे आहे, नियोजन आपलं ह्या बागेचं होतं. छाटणीपासून हार्वेस्टिंगपर्यंतचं मार्गदर्शन आपण सरांना देत होतो. तर बघा मालाची साईज, मालाची क्वालिटी. तुम्हाला तिकडे हार्वेस्टिंग आज चालू आहे, तुम्हाला तिकडे हार्वेस्टिंग दाखवतो कसं काय माल निघतो. एक नंबर क्वालिटीचा माल निघतो आपल्याकडे. तर बघितलं तर ह्या पद्धतीने माल आहे. साईज बघितलं तर तीनशे, साडेतीनशे, चारशे, पाचशे, सहाशेपर्यंत साईज आहे. मालाला ग्लेजिंग, मालाची क्वालिटी, चकाकी एक नंबर आहे, त्याच्यामुळं काय अडचण नाही. बघा, अशीच बाग आणण्यासाठी वर दिलेला कॉन्टॅक्ट नंबरवर कॉल करा आणि तुमची बाग लवकरात लवकर बुकिंग करा, जेणेकरून पुढच्या सीझनचं नियोजन तुम्हाला व्यवस्थितरित्याप्रमाणे मिळेल. तुम्हाला हे बघा, फळ पिकलं घावलेलं आहे आपल्याला, आत्ताच घावलं ज्येष्ठला. तर आपण ते फोडून बघू, तुमच्यासमोर लाईव्हच फोडून बघतोय मी. आळी निघते नाही निघते तुम्हाला समजून जाईल. तर हे बघा, एकही आळी नाही, आळी निघत नाही काय नाही. माल क्वालिटी प्लस आळीचा प्रादुर्भाव नाही, त्याच्यामुळं व्यापारी शंभर टक्के बागेत येतात आणि खरेदी करतात. तर बघा, ह्या क्वालिटीचा माल आपण फळ काढतोय. तर वर कॉन्टॅक्ट नंबर दिलेला नंबरवर लवकरात लवकर कॉल करा आणि आपली बाग लवकरात लवकर बुक.